शासकीय नाल्यातून शिवारासाठी असलेल्या नैसर्गिक आवळ्या नाला वहिवाटीसाठी बंद केल्याने तो पूर्णपणे खुला करण्यात यावा यासाठी संबंधित शेतकरी बैलगाडी, पाळीव जनावरे यांच्यासह कुटुंबियांसह उपोषणाला बसले होते. यावेळी देवळा नायब तहसीलदार बबन अहिराव यांनी सदर प्रकरणाची दिनांक अठ्ठावीस रोजी तातडीने सुनावणी करण्याचे आश्वासन दिल्याने हे उपोषण मागे घेण्यात आले. देवळा तहसीलदार यांना याबाबत दिलेल्या निवेदनानुसार भौर फाटा ते वाजगाव रस्त्यास लागून पूर्व पश्चिम असा शासकीय नैसर्गिक पूर्वपार आवळ्या नाला आहे. सदर नाल्याने परिसरातील पंधरा वीस शेतकरी कुटुंब वापरत आहेत. सदर नाल्या व्यतिरिक्त त्यांना शेतात जाण्यासाठी दुसरा पर्याय रस्ता नसल्याने शेतमाल मुख्य रस्त्यावर आणता येत नाही. गेल्या शंभर वर्षापासून आमच्या अनेक पिढ्या हा या वहिवाट रस्त्याचा वापर करत होते. मात्र सामनेवाले शेतकरी यांनी गेल्या तीन वर्षापासून सदर नाला मशिनरीच्या साहाय्याने बुजवल्याने नाल्यातील वहिवाट बंद झाली. यामुळे आम्हाला शेतमाल मुख्य रस्त्यावर आणता येत नसल्याचे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याचे यात नमूद करण्यात आले आहे. उपोषणात आबा आहेर, बापू आहेर, मयूर आहेर, हेमंत आहेर, सजन आहेर, विठोबा आहेर, उषा आहेर, वैभव आहेर, धनश्री आहेर, पूर्वा आहेर, सुमनबाई आहेर, परी आहेर, कार्तिक आहेर, सागर आहेर, समीक्षा आहेर, कारभारी आहेर, सविता आहेर आदी सहभागी झाले होते.
मी मटाणा गावातील रहिवासी शेतकरी कुटुंबातला. आमचा रस्त्याचा प्रश्न चाल प्रलंबित होता तहसील कार्यालयात. ते आम्ही आमरण उपोषणाला, लाक्षणिक उपोषणाला बसलो होतो. सदर तहसीलदार साहेबांनी आम्हाला उद्या तातडीने सुनावणी ठेवलेली आहे, तर त्या कारणाने आम्ही उपोषण आमचं आज स्थगित करतो आहे. तर लवकरात लवकर आमचा निकाल लागावा. लवकरात लवकर निकाल लागला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू.
शाळा हे होते, पोरांना शाळेत जायला रस्ता नाही आहे. कांद्यांचे भाव वाढले, का कांद्यांचं ट्रॅक्टर काढायला रस्ता नाही आहे, तर तातडीचा रस्ता हवा आहे आम्हाला.
मौजे मठाणे येथील वहिवाट केस अ, तहसील कार्यालय म्हणजे प्रशासनाकडे चालू आहे आणि त्या केसमध्ये लवकरात लवकर निर्णय पारित व्हावा म्हणून अ, वादी यांनी अ, आमरण उपोषणाचा आपलं उपोषणाचा मार्ग अवलंबला होता, लाक्षणिक स उपोषण. तर त्यावर प- प्रशासनाने तातडीने दखल घेऊन उद्याच अ, चौकशीची तारीख ठेवलेली आहे आणि लवकरात लवकर निर्णय पारित करून कारवाई करण्यात येईल.